नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आपण आज संध्याकाळी आता मोठा मामांच्या घरी आलेलो आहोत. इथे आज जागरण गोंधळाचा प्रोग्राम सुरुवात होणार आहे. रात्रीचे 9:30 वाजलेले आहेत. गर्दी पण जमलेली आहे. मळ्यातील सर्व प्रमुख अतिथी उपस्थित झालेले आहेत. बाहेरगावून पण काही पाहुणे मंडळी आलेले आहेत इथे. या बाजीराव भाऊंच्या मुली आहेत, मेशेवरून आलेले आहेत आज जागरण गोंधळाला.
Hello hello.
प्रोग्रामला आता थोड्या वेळात सुरुवात होणार आहे. आपण पुढील ब्लॉग बघूया. आपण आता इथे घट मांडतोय. हा वरती खंडोबाचा घट येणार इथे आणि त्याच्या शेजारी इकडे हा या ठिकाणी देवीचा घट येणार आहे. पाहुणे मंडळी या ठिकाणी बसलेली आहे. आपल्या मळ्यातीलच आहेत सर्वजण. हे दातीर्थीहून आलेले खंडूदाजी. दादा, तुमचं काय नाव? हे बागा भाऊ दैवडवरून आलेले आहेत जागरण गोंधळासाठी. तुमचं काय नाव?
दिगम.
पप्पू भाऊ. पुढे पण पप्पू भाऊ, मागे पण पप्पू भाऊ. आणि तुम्ही?
दिगंबर.
दिगंबर निकम.
निकम.
कुठून आले तुम्ही? कळवण. आज जागरण गोंधळासाठी आलेले आहेत. इथे गाडी जागरण गोंधळाची गाडी आहे. हे दोन माईक लावलेले आहेत. आपल्या मळ्यातीलच सर्वजण आहेत इथे.
भाऊ, कार्यक्रम चालू झाला तो का?
सुभाष धोंडगे हे पण गुंजाळवाडीवरून आलेले आहेत आणि हे आपले नामदेव मामा हे पण दातीर्थीवरून आलेले आहेत. तालुका साक्री, जिल्हा धुळे.
हे पाहुणे मंडळ आहेत, मेशीवरून आलेले आहेत या मॅडम आणि ह्या सावकीवरून, भौरवरून. तुम्ही कुठून आले आहेत? गुंजाळवाडी, बरोबर. बाबांसोबत आलेले आहे तुम्ही. आणि आपले हे बाकीचे आपल्याच मळ्यातले आहेत, ते आमच्या बहिणी आहेत, आत्यांत्या आहेत. तुम्ही कुठून आलेत?
आम्ही तीच गावतो.
तिसगाववरून, बरं. हे भाऊ पण तिसगावमधून आलेले आहेत.
बरं घेऊन पळ.
हो, त्या दारी जाईल बघ.
मागून जाय पटकन, पळत जाय, पळत जाय.
जागरण गोंधळाची सुरुवात झालेली आहे.
जाऊ द्या ना ती.
हा खंडोबाचा कळस आहे आणि हा देवीचा कळस.
अहो, देवीचा आहे तो, खंडोबाचा आहे.
बर. आणि हे इकडे काय म्हणतात त्याला?
एक खडवे. अहो पांजूर.
हे खडवे, हा पांजोट मध्ये भंडारा,
ते भंडारी.
भंडारा. आणि हे इकडं हा पण खडवा आणि इकडे लंगट, लंगर.
ते पण ते लंगर आहे. हो, लंगर.
हा लंगर आहे.
पोट म्हणते उचला ना करा, उचला नाही. गट पाडी घेत रे आई वाडी गोळा केला.
आता थोड्याच वेळात जागरण गोंधळासाठी सुरुवात होणार आहे. खंडेराव महाराज की जय.
हा.
ज्योत पेटलेले आहे आता.
काही नाही करत नाही, काही काम नाही. तिथं जोत लावायला किती
इकडे बसा ना.
हॅलो मग.
सागर भाऊ आणि किरण भाऊंचं दोघांचं आगमन झालेलं आहे इथं आणि ते इलेक्ट्रिशियनचं काम चालू आहे त्यांचं लाईट लावण्याचं.
इकडे या. इकडे या. अगं गाणं.
हे निरंकार निर्गुण ठिकाण, हे निरंकार निर्गुण ठिकाण, महाशून्य.
पोरी, तुमचा धक्का लागल्याशिवाय मला करंट पेटत नाही म्हणलं पुढे.
भेटत नाही ना?
हा.
तर काय वा?
हा.
काकाचा काय विचार आहे?
अगं पोरी हो, मग तुमच्या काकाला विचारून घेतलं बाई.
असं का? पण कुठं काका आहे तू?
काका
मला अजून दाखवलंच नाही, जाऊ बरं.
तुमचे काका तुम्ही पाहिले नाही पोरी हो.
नाही ना अजून.
आता काय सांगावं पोरी हो?
काय सांगावं बाई?
म्हणजे तुम्ही काका पाहिले नाही?
अगं पाहिले नाही ना.
मी तुम्हाला दाखवला असता पोरी हो, पण मला तुमचा भरोसा नाही.
पण ए, अशी काय करते व? म्हणजे तू काका आमच काकाची त्याची ओळख होऊन जाईल.
असं?
हो.
हा,
ए ए.
तुझा तर बिलकुल नाही बाई.
ए पुरी हो, चला आपल्याला ना
आई राजा अंबाबाईचा मार्तंड भैरवाचे कडे पठार महाराज की जय, की जय, माता की जय,
पुत्र बजरंग बली.
ओम मल्हारीचे नमरायण, एकदा खंडोबाचे नमरायण. पाणी लागल वनाला रामा राजा रामा. बोलती रुक्मिणी माधवाई पुंडलिक बुडाला हो रे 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 रामा.
लय थोडं मागे घे वाटलं.
महाराज की जय, की जय, माता की जय, पुत्र बजरंग बली की जय. जेजुरी जाऊया, पालीला जाऊया, जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या, पालवीच्या मल्हारी देवा जागरणाला या, जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या, पालवीच्या मल्हारी देवा जागरणाला या, जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या, पालवीच्या मल्हारी देवा जागरणाला या,
जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या, पालवीच्या मल्हारी देवा जागरणाला या.
ताट माट करून देवा मांडला तुझा घट,
ताट माट करून देवा मांडला तुझा घट.
आनंदात तुम्ही बोला
आनंदात तुम्ही बोला
जेजुरी जाऊया,
पाहूया,
पालीला जाऊया,
पाहूया.
आणि जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या, तुझी सेवा करुणी मला झाले कन्या, जेजुरी जाऊया, पालीला जाऊया, आणि जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या, पालवीच्या मल्हारी देवा जागरणाला या,
जेजुरीच्या खंडेराया जागरणाला या, पालवीच्या मल्हारी देवा जागरणाला या.
हे जागरण मानील देव जागरणाला या,
जागरण मानील देवा जागरणाला या.
हे तुझा रंग भरील देव जागरणाला या,
जागरण मानील देवा जागरणाला या.
आणि जेजुरीच्या खंडेराया, आणि साताऱ्याच्या मल्हारी देवा, आणि पालपेंबरच्या खंडेराया, आणि शेगुडच्या रे मल्हारी देवा, आणि कोसनच्या रे खंडेराया, आणि दावडीच्या रे मल्हारी देवा, आणि लिंगाच्या रे खंडेराया, आणि चंद्रपूरच्या मल्हारी देवा, बाकी मुलांना रे दिला दयाळा, मडीच्या रे कालीपनाथ, शिर्डीच्या रे साईनाथ, आणि अंकाईचे मोठे बाबा, आणि अंतपूरचे दावल बाबा, आणि माहूरगडची रेणुका माता, कुंडलगावच्या मधवराया, अरे 33 कोटी दिनदया, अरे कोणाचे साठी अकरा, कोणाचे मसवराया, अरे पांढरीच्या येतळ बाबा, अरे संधानाचे हनुमंता, अरे संधानाचे खंडेराया, हे जागरण मांडील देव जागरणालया, देवाचं जागरण माणूस, जागरण देवाचं मांडलया. देव तू कानड्या कानड्या मल्हारी, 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 देव तू कानड्या कानड्या मल्हारी. तुझ्या कानडे कानड पणाला, तुझ्या कानडे कानड पणाला, कानडे कानड पणाला, तुझ्या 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 कानडे कानड पणाला. बानू माळली बाळली गुणाला, न बानू माळली बाळली गुणाला, बानू माळली बाळली गुणाला, बानू माळली बाळली गुणाला, बानू माळली बाळली गुणाला, न बानू माळली बाळली गुणाला, बानू माळली बाळली गुणाला, बानू माळली बाळली गुणाला, बानू देवती देवती आवडी, बानू देवती देवती. नावाच्या मल्हारी रे देवा, नावाच्या मल्हारी, गुलबा नावाच्या मल्हारी, नावाच्या मल्हारी रे देवा, नावाच्या मल्हारी, नावाच्या मल्हारी, नावाच्या मल्हारी रे देवा, नावाच्या मल्हारी, गुलबा नावाच्या मल्हारी, नावाच्या मल्हारी रे देवा, नावाच्या मल्हारी, गुलबा नावाच्या मल्हारी, गुलबा नावाच्या रे देवा, नावाच्या गुलबा नावाच्या.
आसनी बसवन देवा आसनी आसनी बसवा.
आसनी आसनी बसवन देवा आसनी आसनी बसवा.
आपलं ठिकाण ठिकाण गाठवण, आपलं ठिकाण ठिकाण गाठवा.
आपलं ठिकाण ठिकाण गाठवण, आपलं ठिकाण ठिकाण गाठवा.
टाका टोप, टाका, टाका टोप. सोडा जागेवर.
चला.
चला हाजरीवाले चला, या पुढे चला, लावा हाजरी. पाहुणे बघत असतील चला.
चला. नाही.